नमस्कार मंडळी, Pradnya's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. सणासुदींच्या दिवसांना सुरुवात झालेली आहे आणि ते काही दिवसांमध्येच रक्षाबंधन सुद्धा आहे. त्यातल्या त्यात ना आज माझ्यासाठी सुद्धा खूप खास दिवस आहे. तर मंडळी, नुकत्याच आपल्या चॅनलने पाच हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही जे मला प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे तर त्यासाठी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. अगदी हाताखालच्या साहित्यांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. घरातल्या फक्त दोन साहित्यांमध्ये बनणारी ही रेसिपी जितकी बनवायला सोपी आहे तितकीच ते खायला खूप चविष्ट आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स सोबत ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. येणाऱ्या सणासुदींच्या दिवसांना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल कलाकंद बनवणार आहोत. तर यासाठी एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये दीड लिटर फुल क्रीम असलेलं दूध घालून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी म्हशीचं दूध घेतलं तरी देखील चालणार आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम हीटवर ठेवायची आहे आणि एक उकळी येईपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. तसं तर कलाकंद बनवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे दोन लिटर दुधाची आवश्यकता आहे. तर दीड लिटर दुधाचं आपल्याला पनीर बनवायचं आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी अर्धा लिटर दूधसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि या दुधाला आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. तर तर दोन्हीही दूध आपण तापवायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण एक सोल्युशन बनवून घेऊया. तर हे सोल्युशन आपल्याला दूध फाडण्यासाठी बनवून घ्यायचं आहे. तर यासाठी इथे मी दोन चमचे विनेगर घातलेलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे आपल्याला दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. दोघांना छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे निंबाचा रस घेतला तरी देखील चालेल. तर दूध फाडण्यासाठी सोल्युशन आपण बनवून घेतलेलं आहे. आता आपण जे दूध आटवायला ठेवलेलं आहे तर त्याला चमच्याच्या किंवा अशा पद्धतीच्या स्पॅच्युलानी याला सतत असं ढवळत राहायचं आहे. आता ज्या दुधाचं आपल्याला पनीर बनवून घ्यायचं आहे तर त्या दुधाला सुद्धा इथे उकळी आलेली आहे. बघू शकता, एक उकळी आली की याला अशा पद्धतीने एक दोनदा असं फिरवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून आपण जे सोल्युशन बनवून घेतलेलं आहे ते असं अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. पूर्ण एकाच वेळेस आपल्याला हे सोल्युशन घालायचं नाही, थोडं थोडं घालत जायचं आहे आणि त्यानंतर दुधाला ढवळत राहायचं आहे. तर थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता आपलं दूध हे फाटायला सुरुवात झालेली आहे. इथे मी जे सोल्युशन बनवून घेतलं होतं ते पूर्ण सोल्युशन मला इथे लागलेलं आहे. तुम्हाला यामध्ये एकाच चमचा कमी किंवा एकाच चमचा जास्तसुद्धा लागू शकतो. दूध फाटायला सुरुवात झाली की त्यामध्ये सोल्युशन घालणं बंद करायचं आणि खूप जास्तही यामध्ये जर आपण विनेगरचा वापर केला तर तर पनीरला ना खूप जास्त विनेगरचा उग्र वास राहून जातो. तर आता इथे पाणी आणि पनीर आपलं वेगळं झालेलं आहे. आता एकच भांडं घ्यायचं आहे, त्यावर एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर एक सुती कपडा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पाणी आणि पनीर वेगळं करून घेण्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं हे पाणी आणि पनीर असं वेगळं झालेलं आहे. आता हे जे पाणी आपलं इथे उरलेलं आहे तर या पाण्याचा उपयोग फेकून न देता पीठ मळण्यासाठी केला तरी देखील चालेल.
आता यातलं जे पाणी आपण वेगळं केल्यानंतर जे पनीर आपल्याजवळ शिल्लक आहे तर त्याला अशा पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर हे पनीर धुण्यासाठी ना इथे आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे, कारण जो पण व्हिनेगर किंवा निंबाचा वास असतो तो निघून जावा, तर त्यासाठी इथे आपल्याला हे पनीर धुण्यासाठी थंड पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही हे कलाकंद बनवण्यासाठी मार्केटमधील पनीरचा वापर केला तरी देखील चालेल, पण जर आपण घरच्या घरी अशा पद्धतीने हे कलाकंद बनवले ना, खरं सांगतेस इतके सॉफ्ट आणि ज्यूसी बनतात की की यापुढे ना मार्केटमधल्या मिठाईसुद्धा फेल होतील. तर हे बघा, आपल्याला हे पनीर खूप जास्त कडक अजिबात बनवायचं नाही, यावर कुठलंही जाड भांडं आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. यातलं पाणी पूर्णपणे निथळेल इथपर्यंतच आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर दुसरीकडे आपण जे दूध आटवायला ठेवलं होतं ते सुद्धा इथे आटून तयार झालेलं आहे. तर इथे आपण अर्धा लिटर दूध ठेवलं होतं, त्यातलं दोन कप दूध होतं, तर दोन कपाचं प्रमाणामध्ये आता इथे एक कप दूध राहिलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे. तर मी इथे पूर्णपणे अर्धा कप साखर न वापरता अगदी दोन चमचे कमी साखर घालत आहे. तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पूर्ण अर्धा कप साखर घातली तरी देखील चालेल. आता हे दूध आणि साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता दूध आणि साखर छान एकजीव झालं की यामध्ये तयार झालेलं पनीर आपल्याला घालायचं आहे. पनीर घालताना अशा पद्धतीने हाताने कुस्करून घालायचं आहे, म्हणजे आपले कलाकंद मस्त असे सॉफ्ट बनतात. आता जर का हे कलाकंद बनवण्यासाठी तुम्ही मार्केटमधलं पनीर आणलं असेल तर त्याला छान असं किसणीच्या मदतीने किसून घ्यायचं आणि त्यानंतर हे आटवलेल्या दुधामध्ये अशा पद्धतीने छान स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपले कलाकंद मस्त असे सॉफ्ट आणि ज्यूसी बनतात. तर इथे बघू शकता हे मिश्रण मस्त असं छान एकजीव झालेलं आहे. आता ही सगळी प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि फटाफट आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा टीस्पून वेलची पावडर घालत आहे, तुम्ही नाही घातला तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं छान एकजीव झालं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे कलाकंद सेट करून घेऊया. तर यासाठी इथे मी हा माझ्याकडे केक टिनचा डबा आहे तो घेत आहे. तुम्ही साध्या ताटामध्ये सुद्धा हे कलाकंद सेट करून घेऊ शकता, फक्त ताट खोलगट असावं. आता यामध्ये मी बटर पेपरसुद्धा लावून घेत आहे. तुम्ही नुसतं तुपाने ग्रीस करून घेतलं तरी देखील चालेल. यावर सुद्धा मी थोडंसं तुपाने ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे आपलं कलाकंद पटकन निघेल. आता तयार झालेलं मिश्रण या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या स्पॅच्युलाच्या मदतीने हे मिश्रण सगळीकडे एकसारखं अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपलं हे कलाकंद सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे, बघू शकता. तर हे कलाकंद आपल्याला बाहेरच रूम टेम्परेचरवरच सेट करून घ्यायचं आहे, याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. तर जवळपास तीन ते चार तासामध्ये हे छान सेट होऊन जातं. तर जवळपास ना चार तास झालेले आहे आणि आपलं कलाकंद मस्त इथे सेट झालेला आहे, बघू शकता. तर केक टिनच्या बाहेर काढूया आणि हे छान कट करून घेऊया. तर इथे बघू शकत असाल टेक्स्चर मस्त दिसत आहे, अगदी छान याचे कटसुद्धा पडत आहे.
मस्त सॉफ्ट ज्युसी आपलं हे घरच्या घरी मस्त कलाकंद तयार झालेलं आहे. तसं तसं तर गार्निशिंगसाठी कशाची आवश्यकता नाही. मी इथे थोडंसं ना केसर काळा लावून घेत आहे, तुम्ही नाही लावलं तरी देखील चालेल. यातला एक पीस कट करून जवळून याचं टेक्स्चर दाखवते. जवळून तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी मार्केटमध्ये मिळते तशाच पद्धतीचं हे मस्त आपलं कलाकंद तयार झालेलं आहे. तर घरच्या घरी अगदी झटपट होणारं आपलं हे कलाकंद इथे तयार झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला आज माझा थोडा आवाज ना भारी वाटत असेल, थोडा सर्दी खोकला झालेला आहे, तर थोडं तेवढं समजून घ्या, कारण जेव्हा मी शूट केलं तेव्हा माझी तब्येत छान होती, पण बऱ्याच दोन तीन दिवसापासून माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये आवाज तेवढा क्लिअर आला नाही. पण तुम्ही ही रेसिपी बघू शकता, आपलं हे कलाकंद बघू शकता, मस्त परफेक्ट टेक्स्चरवर आपलं कलाकंद इथे तयार झालेलं आहे. तर या रक्षाबंधनला तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया परत नवीन रेसिपीसोबत.